नमस्कार अंगणवाडी ताई, बघू शकता तुम्ही एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय यांनी हे पत्र तयार केलेले आहे. विषय काय बघा बरं, दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आठवा राष्ट्रीय पोषण माह विविध उपक्रमासह आयोजित करण्याबाबत संदर्भ आपल्याला केंद्र शासनाचे पत्र दिलेले आहेत त्यांनी. या एका महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला काय काय करायचं आहे ते आपण बघणार आहोत. बघा, केंद्र पुरस्कृत पोषण अभियान कार्यक्रमाअंतर्गत आपण दरवर्षी माही सप्टेंबर या महिन्यात राष्ट्रीय पोषण माह कार्यक्रम आयोजित करत असतो. यापूर्वी केलेल्या कार्यक्रमामध्ये आपण अनेक सुप्त उपक्रम राबवल्याबद्दल तसेच जन आंदोलनात अनेक लोकांचा सहभाग प्राप्त करून घेतल्याबद्दल प्रथम आपले आणि सहकारी सर्व विभागांचे मनपूर्वक अभिनंदन आहे. केंद्र शासनाच्या वरील संदर्भीय पत्रान्वये दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आठवा राष्ट्रीय पोषण माह खालील थीमवर आधारित विविध उपक्रमासह आयोजित करण्याच्या सूचना प्राप्त झालेल्या आहेत. खाली बघा, पाच थीम आहेत त्या. या थीमवर आपल्याला हा एका महिन्यामध्ये उपक्रम पूर्ण करायचा आहे. पहिला बघा, पहिली थीम काय आहे? लठ्ठपणा नियंत्रण, साखर व तेलांचे सेवन कमी करणे. दोन, पारंपरिक बाल संगोपन व शिक्षण ई सी सी ए आणि पोषण भी पढाई भी. एक पेड माँ के नाम, बालक व लहान मुलांच्या आहार पद्धती आणि शेवटचा मेन स्ट्रीमिंग. अशा प्रकारचे पाच त्यांनी थीम दिलेले आहेत. या पाच थीमच्या आधारे आठवा राष्ट्रीय पोषण माह आपल्याला साजरा करायचा आहे. तो बारा सप्टेंबर ते अकरा ऑक्टोबर या कालावधीत राहणार आहे. वरील थीमनुसार करावयाच्या उपक्रमाची संकल्पना टिप्पणी यासोबत जोडलेली आहे. त्यानुसार आपले जिल्हा प्रकल्प तसेच अंगणवाडी स्तरावर उपक्रमांचे आयोजन करून जन आंदोलनामध्ये जास्तीत जास्त जनसमुदायांचा समावेश सहभाग नोंदवण्यात यावा. या अभिनय अभियानाचे अंमलबजावणी विविध विभागाच्या अभिसरणाद्वारे एकत्रितपणे करण्यात यावी. आयोजित करण्यात येणाऱ्या उपक्रमांचे तसेच जन सहभागी नोंद घेण्याकरता केंद्र शासनाच्या लॉग इन क्रेडेन्शियल प्राप्त होताच ते आपणास उपलब्ध करून देण्यात येतील. बघा आता पुढे जर आपण बघितलं, बघा एक आहे पहिली थीम जी आहे लठ्ठपणा नियंत्रण, साखर व तेलाचे सेवन कमी करणे. यात उद्दिष्ट दिलेले त्यांनी की जे कुपोषण व विविध अधिक वजन या दुहेरी पोषण समस्येला तोंड देण्यासाठी जनजागृती, प्रतिबंधात्मक पद्धती यांचा प्रसार करणे व प्रत्येक भागीदार मंत्रालय विभाग यांना त्यांच्या लाभार्थ्यापर्यंत पोहोचविण्यास प्रवृत्त करणे, ज्यायोगे संपूर्ण देशापर्यंत पोहोचता येईल. साखर व तेलाचे सेवन कमी करण्याच्या सूचना राज्य केंद्रशासित प्रदेशांना आधीच दिल्या आहेत. तसेच हे मंत्रालय इतर मंत्रालयाच्या चालू असलेल्या मोहिमांमध्ये सक्रियपणे सहभागी आहे. सध्या मुलांना उच्च चरबी, उच्च साखर, उच्च मीठ, जास्त ऊर्जा पण सूक्ष्म पोषण कमी असलेले खाद्यपदार्थ सहज उपलब्ध होतात. हे पदार्थ तुलनेने स्वस्त असले तरी पोषण मूल्य कमी असते. अशा आहार पद्धतीमुळे आणि त्याचबरोबर शारीरिक क्रियाकलापांचा अभाव असल्याने बालकांमध्ये लठ्ठपणाचे प्रमाण झपाट्याने वाढते. लठ्ठपणा हा वैयक्तिक नव्हे तर सामाजिक जबाबदारीचा विषय आहे.
ज्यावर उपाय शोधण्यासाठी सहाय्यकारी वातावरण व समुदाय उभा उभारणे आवश्यक आहे, ज्यामुळे आरोग्यदायी आहार व नियमित व्यायाम हे दैनंदिन जीवनातील सहज उपलब्ध व परवडणारे वर्तन ठरेल. ही पहिली थीम होती. पोषण माह दोन हजार पंचवीस दरम्यान घेण्यात येऊ शकणारे प्रमुख कार्य बघा काय करणार आपल्याला. अंगणवाडी केंद्रे व समुदाय पातळीवर बी एम आय तपासणी करून आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या सहकार्याने बाल व किशोरवयीन लठ्ठपणा प्रकरणाची ओळख घेणे आहे. आरोग्यदायी आहार पद्धती, प्रमाणित अन्न सेवन व शारीरिक क्रियाकलापांबाबत जनजागृतीसाठी एस बी सी सी साहित्याचा वापर, तसेच प्रमाणित साखरेचे प्रमाण व कमी कॅलरीचे खाद्यपदार्थ प्रोत्साहन, शहरी भागामध्ये फिटनेस चॅलेंज व पोषण कार्यशाळांद्वारे जनसंपर्क, एम ओ एच आणि एफ डब्ल्यूच्या सहकार्याने नियमित आरोग्य तपासण्यामध्ये लठ्ठपणा प्रतिबंधाचा समावेश, प्रत्येक राज्यातील कमी कार्य कार्यक्षम पाच जिल्ह्यामध्ये ठेंगणेपणाचा समस्येवर विशेष उंचीमापन मोहीम. त्यानंतर E C C A day आपण साजरा करत असतो. दहा मे दोन हजार तेवीस रोजी पोषण ही शिक्षण ही या कार्यक्रमाचा शुभारंभ झाल्यानंतर दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आपल्या राष्ट्रीय ई सी सी ए कार्यशाळेसह घेतलेल्या सर्व उपक्रमानंतर या मंत्रालयाचा हा अभिनव प्रारंभिक बालसंगोपन व शिक्षण कार्यक्रम भारतातील जगातील सर्वात मोठे सार्वत्रिक उच्च गुणवत्तेचे पूर्व प्राथमिक शिक्षण जाळे अंगणवाडीद्वारे अंगणवाडी केंद्राद्वारे उभारण्यात मदत करेल. हे नवे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीशी सुसंगत आहे. पालक शिक्षण व समुदाय सहकाराद्वारे जनजागृतीसाठी हा विषय विविध पुन्हा एकदा पोषण माह दोन हजार पंचवीससाठी महत्त्वपूर्ण थीम म्हणून निवडण्यात आलेला आहे. पोषण माह दोन हजार पंचवीस दरम्यान घेण्यात येऊ शकणारे प्रमुख कार्य बघा, हे महत्त्वाचं आहे. अपार I D निर्मित मोहीम, प्रत्येक अंगणवाडी केंद्रात गोष्टी सांगणे, बाहुल्यांचे खेळ इत्यादीद्वारे ई सी सी ए दिवस आयोजित करणे जो आपण करत असतो. शून्य ते तीन वर्षाच्या मुलांसाठी प्रारंभिक संवेदनक्षमता विकासाबाबत पालकांसाठी केंद्रित उपक्रम आहे हा. अंगणवाडी केंद्राचे प्रारंभ प्राथमिक शाळांची सं संलग्नीकरण, पूर्व प्राथमिक शिक्षकांच्या समन्वयाने संयुक्त उपक्रम घेता येईल आपल्याला. अंगणवाडी कार्यकर्ता व पूर्व प्राथमिक शिक्षकांचे संयुक्त प्रशिक्षण, प्राथमिक शाळा, पूर्व प्राथमिक शाळा व ए डब्ल्यू सी यांचे संयुक्त कार्यक्रम जसे क्रीडा दिवस, वार्षिक सहसंमेलन इत्यादी. भागीदार मंत्रालय विभागातील संबंधित हितधारकांच्या मदतीने शाळा सज्जता मोहिमेसाठी समुदाय जागृती कार्यक्रम. एक पेड माँ के नाम उद्दिष्ट दाखवण्यात आलेलं आहे, ते तुम्ही वाचून घेऊ शकता. आता हे एवढं सर्व काही मी वाचत बसत नाही, खूप सारं आहे. हे पाचही थीम आहेत, हे थीम आपल्याला एका महिन्यामध्ये साजऱ्या करायच्या आहेत. बघू शकता तुम्ही, याची पी डी एफ मी आपल्या ग्रुपला टाकून देणार आहेत, तिथून तुम्ही बघू शकता. हे जे पत्र आहे हे पत्र केंद्र शासनाचं आहे, बघू शकता. त्याच्यामध्ये सगळी माहिती देण्यात आलेली आहे त्यांनी. म्हणजे आपल्याला एका महिन्याच्या जो मेन आहे की नाही आपला कोणता, हा बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा जो कालावधी आहे यामध्ये आपल्याला राष्ट्रीय पोषण माह राष्ट्रीय पोषण माह साजरा करायचा आहे. त्यामध्ये पाच उपक्रम आपल्याला घ्यायचे आहेत. ते थीम आपल्याला दाखवण्यात आलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, मित्रांसोबत शेअर करत चला. धन्यवाद.